चला कायद्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही कायद्याची गोष्ट करताय, आम्हाला मान्य आहे, तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. आणि चला सांगा आम्हाला, एक कारखाना एफ आर पीच्या प्रमाणे त्याच रिकव्हरीमध्ये एकतीसशे पन्नास देतो, एक कारखाना तोच तीन हजार देतो, आणि इथं जर चोवीसशे आणि पंचवीसशे कुठे गेला कायदा तुमचा? आम्ही कुणाला विचारणार? तुम्ही तुमची ड्युटी करा, आम्हाला आमच्या कायद्याने हक्कासाठी लढू देत, तुम्ही तुमचं काम करा साहेब, विनंती आहे तुमचं.
तुम्ही शंभर टक्के
नमस्कार, मी अंजली. टाइम टू टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी नेते अजय बुरांडे यांचा हा व्हिडिओ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना जागरूक करण्यासाठी पुरेसा आहे. मराठवाड्यात आज सलग दुसऱ्या आठवड्यात तिसऱ्या दिवशी ऊस दर आंदोलन तीव्र झाले. विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा ऊस दर आंदोलनात शेतकरी नेत्यांसह किसान सभेसोबत आंदोलनात उतरले. पश्चिम महाराष्ट्रात ऊसाला पस्तीसशे ते छत्तीसशे रुपयांचा भाव मिळतोय, पण मराठवाड्यातले कारखाने अद्याप चोवीसशे ते पंचवीसशे रुपयांचा भाव क्रॉस करायला तयार नाहीत. त्यामुळे इथं प्रतिटन तब्बल एक हजार रुपयांची लूट होत असल्याची भावना मराठवाड्यातल्या ऊस उत्पादकांच्या मनात तयार झाली. त्यामुळे बीड जिल्ह्यातल्या जय महेश शुगर, लोकनेते सुंदरराव साळुंके सहकारी साखर कारखाना तेलगाव, सावरगावचा छत्रपती शिवाजी शुगर, रूपमाता शुगर तसंच परभणीच्या पाथरी तालुक्यातला रेणुका शुगर या कारखान्यांचा ऊस पुरवठा आणि कारखान्याचं गाळप जवळपास ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. पण अद्याप कारखानदार ऊसाच्या भाववाढीला तयार नाही. गावागावात रस्त्यांवर ऊस उत्पादक शेतकरी आणि आंदोलक यांचे पोलीस प्रशासनाबाबत वाद होऊ लागलेत. पोलीस प्रशासन आंदोलकांना दमदाटी करते आणि कारखानदारांना पाठीशी घालते असं चित्र दिसतं.
आमचं
त्याची जर इच्छा असेल
हा हा बस.
हो
आता किती कितपर्यंत आपण सगळ्यांना विचारलं की नाही,
हा.
ऐका ना साहेब, आम्ही त्यांना विचार अहो, एक मिनिट एक मिनिट सर, ऐका, मी ह्यांना नाही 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 नाही, थांबा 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 थांबा, ऐका ना,
कोणाचीच इच्छा दिसत नाही. आपण त्यांना फोर्सफुली करणं काही एक उपयोगीचं नाही. कोणाची इच्छा अरे बाबा, आम्ही जसे त्यांच्यासाठी तसे
आम्ही कारखानदारावर तक्रार
ऐका
तुमच्यासाठी पण आहेत ना, असं कसं?
देतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करता का साहेब तुम्ही?
बरं ऐका, अहो, नाही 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 एक
आम्ही कारखानदारावर तक्रार देतो गेल्या वर्षी त्यांनी ठरल्याप्रमाणे, मग त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
हा गळा गुन्हा दाखल. हा चला, ही मागणी आमची, एफ I R देतो आम्ही, आमच्या एफ आर पी परवानगी नाही, गुन्हा दाखल करा.
हो हो, आम्ही एवढं हे करतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
हा कायद्यानं चालू आपण,
हो सर, हो सर,
ऊस धारक आहे मी.
कायद्यानं चालू,
सर ऐका,
तुम्ही आम गरीब शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करता,
चला गुन्हा दाखल करा आता.
ह्यांना काय केलं
त्यांच्यावर करा ना गुन्हा दाखल.
हा
ऐका ना आता साहेब, ऐका ना
आर्थिक व्यवहार ही ऐका, आर्थिक
हो, बिल दिलं नाही त्यांनी.
सर, एक मिनिट मला बोलू द्या, मी झालं काय ते सांगतो सर.
व्यवहार ही दिवाणी बाब आहे. तुम्ही एकशे छप्पन तीन खाली त्यांच्यावर सरळ सरळ जावा, कोर्टातून गुन्हा दाखल करा.
साहेब, एफ आर पीचं उल्लंघन केल्यानंतर गुन्हे दाखल करा, कारखानदाराचा आदेश आहे,
कोर्टातून कसं काय मोडीत काढ नका तुम्ही आंदोलन, मोडीत काढू नका, आंदोलन मोडीत काढ
अ
आदेश आहे.
नका
सर, हो सर,
नियमानं सांगतो तुम्हाला आम्ही, जर एखाद्या कारखान्यानं उल्लंघन केलं असेल तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा, हे तुम्हाला देतो आम्ही मॅन्डेटरी, लक्षात ठेवा, असं नाहीये.
ह्याच्या अगोदर झाले नाहीत का? झाले नाहीत का ह्याच्या अगोदर?
हा
ऐका ना, दुसरी गोष्ट,
तुम्ही म्हणतात
हा
अ ऐका ना, आम्ही ट्रॅक्टर अडविले, आम्ही त्यांना साईडला सांगितलं, आम्ही त्यांना विनंती केली, ते
कायदेशीर, तुम्ही ह्याच्यात जा,
हा गुड.
तयार झाले, आमच्या संग चहा पाण्याला बसले, गप्पा मारल्या, सगळ्या
हा
तुम्ही काढून देतो.
गोष्टी. ते ह्यांना ह्यांचं काय, आम्ही म्हणलो त्यांना विनंती, बाबा तुम्ही शेतकरी असाल तर थांबा. हे काय म्हणे, तुम्ही जाऊ बी शकता तर थांबू शकता, तुमची इच्छा, तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही सरळ बी जाऊ शकता कारखान्यात.
बरोबर आहे, काय चुकीचं आहे याच्यामध्ये?
मी म्हणलो तुम्ही कारखान्याची वाट दाखवू नका, तुम्ही फडाची वाट पाहा.
तुम्ही थोडस सहकार्य करा ना,
आम्ही कायदे
हे बघा, हे बघा साहेब, आता एकच तुम्हाला विनंती करतोय आम्ही,
सहकार्य भावना ठेवा ना तुम्ही.
आज पाच वाजता निर्णय
येणार नाहीत आम्ही. आता शक्य होईल तेवढं ऊसाच्या वाहनाला आम्ही विनंती करू, थांबू. ह्याच्या उपर नाही झालं तर नाही इलाज आहे, आम्ही हा सगळा रस्ता चक्काजाम करून टाकू. तुम्हाला करा तुमचं काय करायचं ते, एक दोन्हीच्या नाही नाही आम्हाला दुसरं कायदेशीर.
चक्का जाम, चक्का जाम हे काही नाही.
ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा.
पण हा. हो. हो. आम्ही आज विनंती करतोय तुम्हाला, बाकी आम्ही ठेवणार नाहीये, आम्ही बाकीच्या वाहनाला अडविणार नाहीये साहेब, समजूतदारीने घेऊ.
जय जवान, इन्कलाब.
अडवू नका त्यांना. जर काय करायचं
कायदेशीर साहेब, आता कसं आहे बघा, तुम्ही कायद्याची भाषा बोला. आता आमचं नाही गड, हे बघा, आम्ही बेकायदेशीर करणार तुम्हाला.
त्यांच्या मालकापर्यंत मेसेज जाऊ दे साहेब, मालकापर्यंत, कारण सगळं ड्रायव्हर आहे ट्रॅक्टरवर त्यांच्या दोनात.
करा काय करा काय करणार कायद्यानं साहेब. थांबा एकच मिनिट चेअरमन. हा चला, कायद्यानं सांगतो तुम्हाला. तुम्ही कायद्याची गोष्ट करताय, आम्हाला मान्य आहे, तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. आणि चला सांगा आम्हाला, एक कारखाना एफ आर पीच्या प्रमाणात त्याच रिकव्हरीमध्ये एकतीसशे पन्नास देतो, एक कारखाना तोच तीन हजार देतो, आणि इथं जर चोवीसशे आणि पंचवीसशे कुठे गेला कायदा तुमचा? आम्ही कुणाला विचारणार? तुम्ही तुमची ड्युटी करा, आम्हाला आमच्या कायद्याने हक्कासाठी लढू देत, तुम्ही तुमचं काम करा साहेब, विनंती आहे.
तुम्ही शंभर टक्के लढा, पण संविधानिक मार्ग.
तुमचा आणि आमचा तुमचा आणि आमचा दुश्मनी नाही आहे साहेब, बिलकुल आम्ही कुठल्याही कायद्याला अडचण आणणार नाही. नाही नाही नाही, नियम नाही, आम्हाला काय संधी आहे, कुठं जायचं आम्ही? तुम्ही कारखानदाराचं संरक्षण करतो तुमचं सरकार, तुम्ही आम्ही काय करणार आहे? नाही नाही, आम्हाला नाही, आम्हाला आहे.
मराठवाड्यात भारतीय किसान सभा, युवा शेतकरी संघर्ष समिती, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आता तीव्र आंदोलन करण्याच्या मानसिकतेत आहेत. बीड, परभणी जिल्ह्यातला ऊस उत्पादक जागृत झालाय. त्याला आपल्या ऊसाला प्रतिटन किमान तीन हजार रुपयापर्यंत जास्त भाव पाहिजे.
परभणी आणि बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची कारखानदाराकडून जी लूट होत आहे त्या लुटीच्या विरोधात शेतकऱ्यांच्या तरुण पोरांनी काल बीड जिल्ह्यामध्ये परभणी फाट्यावर मोठ्या प्रमाणात रस्ता रोको करून कारखानदाराला जाब विचारण्याचं काम केलेलं आहे. इथल्या प्रशासनाला काम जाब विचारण्याचं काम केलेलं आहे की आमच्या बापाच्या दा घामाला दाम का मिळत नाही म्हणून. एकीकडं जे ज्या जो ऊस पिकवण्यासाठी जीवाचं रान करून रात्रंदिवस आमचा बाप शेतकऱ्याचे तरुण पोरं हातात डिग्र्या घेऊन आलेली पोरं रात्रंदिवस रानात राबतायत आणि कारखानदार मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांची लूट करत आहेत. ज्या एक टन ऊसापासून कारखानदाराला बेचाळीसशे रुपये टॅक्स मिळतो त्या ऊसाचे फक्त शेतकऱ्याला हे कारखानदार बावीसशे आणि चोवीसशे रुपये दाम द्यायला लागलेत, हे भीक द्यायला लागलेत. हे सगळे जे काय बीड जिल्ह्यातले कारखाने असतील, परभणी जिल्ह्यातले कारखाने असतील, हे स्थानिक आमदार, गुत्तेदार आणि ह्या सगळ्या राजकीय लोकांचे कारखाने आहेत. आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये जे काही पालकमंत्री आहेत त्यांचा स्वतःचा कारखाना आहे आणि ते सुद्धा शेतकऱ्याच्या ऊसाला भाव देत नाहीत. म्हणून या सर्व राजकारणाच्या विरोधात आणि ऊस सम्राटाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या तरुण पोरांनी इथे एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या ऊसाला चार हजार रुपये प्रतिटन भाव मिळत नाही तोपर्यंत ही धग अशीच मराठवाड्यात कायम राहणार आहे आणि येत्या काळात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे पोरं हे आंदोलनात उतरायला तयार आहेत. आज जो काही बीड जिल्ह्यातले कारखाने असतील, परभणी जिल्ह्यातले कारखाने असतील, त्या कारखान्याच्या परिसरामधल्या ऊस तोडीचं काम कालपासून बंद झालेले आहे आणि बरेच वाहनं रस्त्यावर रात्री शेतकऱ्यांच्या पोरांनी उभा राहून सगळे उभे अडविलेले आहेत. जर शेतकऱ्याच्या ऊसाला जर भाव मिळत नसेल तर एकाही शेतात आम्ही ऊस तोडू देणार नाहीत. आणि ह्या कारखान्यांना जर यांनी अशी जर दादागिरीची भाषा केली आणि दादागिरी करत जर राहिले तर कर्नाटक मध्ये जी आज अवस्था झालेली आहे आणि सरकारला मध्यस्थी करावं लागली त्या पद्धतीने इथे येत्या काळात हे सर्व आंदोलन पेटवले जाईल. शेतकऱ्यांचे तरुण पोर आता गप्प बसणार.
मराठवाड्यात आधीच अतिवृष्टीने झालेल्या शेतीच्या नुकसानीने शेतकरी त्रस्त आहे. कापसाला आणि सोयाबीनला ना हमी भावाची खरेदी होते ना बाजारात चांगल्या भावाची हमी मिळते. त्यामुळे आता ऊस पिकावर शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. त्या पिकातून चांगले पैसे मिळावे अशी शेतकऱ्याची इच्छाशक्ती तीव्र झाली. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातून बीड आणि परभणी जिल्ह्यात ऊस दर आंदोलनाचे लोण पोचले आहे. मंगळवारी रात्री आंदोलनाची तीव्रता पाहून जिल्ह्यातल्या सर्व कारखानदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक लावली होती. पण शेतकरी प्रतिनिधींच्या किमान तीन हजार रुपये ते बत्तीसशे रुपयांच्या मागणीवर कोणताही ठोस निर्णय न होता बैठक संपली. त्यामुळे आजपासून जिल्ह्यात ऊस दर आंदोलन गती घेणार असल्याचं नक्की झाले.
जिल्हाधिकारी महोदयांनी स्वतःच्या अध्यक्षतेखाली बोलवलेल्या ऊस दरवाढीच्या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघाला नाही आणि त्यानंतर अनेक विषयावरती चर्चा झाली, काही निर्णय झाले, परंतु मुख्य जो आपली मागणी होती तीन हजार रुपये पहिली उचल आणि चार हजार रुपये अंतिम बिल, त्याच्यावरती हे फक्त F R P F R P आणि एफ आर पीचेच आकडे सांगत होते. त्यामुळे त्यानंतर युवा शेतकरी संघर्ष समितीने या संबंधित बैठकीवरती बहिष्कार टाकला आणि नंतर आंदोलनाची पुढील दिशा काय असली पाहिजे या संबंधी कलेक्टर ऑफिसलाच एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये युवा शेतकरी संघर्ष समिती शेतकऱ्यांना आवाहन करते की जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आपण आता हे आंदोलन थांबवायचं नाहीये.
इथल्या कारखानदारांनी आणि कारखानदार लोकप्रतिनिधींनी तसेच विरोधी पक्षाच्या नेत्यांनी याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. अन्यथा सोन्याची कांडी ठरलेल्या ऊसानेच शेतकऱ्यांचे अर्थकारण काळवंडल्याशिवाय आणि शेतकऱ्यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. असं असताना बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊस धंद्यातलं एक उमदं नेतृत्व असलेले अजित पवार उचलीच्या ज्वलंत प्रश्नावर बोलण्याऐवजी बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना मतदानावरून काय उपदेश देत होते ते जाता जाता पाहूयात. अजित पवार काय म्हणाले.
किती पुढाऱ्यांनी सांगितलं आपल्याला रेल्वे करायची, झाली रेल्वे. आम्ही आल्यावर रेल्वे बीड टू अहिल्यानगर सुरू केली की नाही?
त्याला आता ती इलेक्ट्रिकवर करायची, तेही काम चालू ठेवलंय. त्याच्यात निम्मे पैसे केंद्राचे, निम्मे पैसे राज्याचे. आम्ही ताबडतोब राज्याचा हिस्सा देऊन टाकला. का तो देण्याचा अधिकार आमच्यामध्ये होता म्हणून दिला. ती चालू केली. मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे आलो होतो. ती आता अहिल्यानगर पर्यंत घेऊन चालणार नाही, तिला आपल्याला पुण्याला न्यायचंय. पुण्यामध्ये आता माझं जे स्टेशन आहे तिथं जागा नाही. आता हडपसरला नवीन स्टेशन केलेलं आहे, ते पुण्यातच आहे. त्याच्यामुळं आपल्याला अहिल्यानगरवरून हडपसर स्टेशनला न्यायचं आणि त्याच्यानंतर तिथून आपल्याला मुंबईला जायचंय. मुंबईमध्ये देखील देशातल्या सगळ्या रेल्वे गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे तिथं पण प्लॅटफॉर्म शिल्लक नाहीये. परंतु तिथं आम्ही दुसरी व्यवस्था करतोय. आपली नवी मुंबई आहे, जिथं आता नवीन विमानतळ परवा पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. डिसेंबर पासून आता तिथं आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरची विमानं सुरू होणार आहे. हे केलं पाहिजे. हे नुसतं सांगून चालत नाही, कृती करावी लागती. बीडकरांनो, तुम्ही मला साथ द्या, आम्हाला सगळ्यांना साथ द्या. मी यांच्याकडनं कुणाकडनं चूक होऊन देणार नाही.